नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तब्येत ठीक नसल्यामुळे दोन दिवस व्हिडिओ आले नाही, पण आजपासून रेग्युलर येतील. तर आज आपण बनवणार आहोत ही तोंडुळ्याची सुक्की भाजी, जी की टिफिनसाठी एकदम परफेक्ट असा ऑप्शन आहे आणि आजकाल मार्केटमध्ये तोंडुळेसुद्धा भरपूर यायला लागलेत. चला तर मग दाखवते कशी बनवायची. तोंडुळे पहिले स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक असे कापून घ्यायचे. कढईमध्ये दीड चमचा तेल घालायचं, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान असं फुलू द्यायचं, नाही तर ते कचकच लागतं नंतर. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आहे अशा पद्धतीने पातळसर कापून घेतला आणि तो सुद्धा आपल्याला छान असा लालसर रंगावरती परतायचा आहे. सोबतच त्याच्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता, कारण तोंडुळे स्वतःच थोडेसे आंबटसर असतात, त्याच्यामुळे तुम्हाला जर नसेल घालायचा ना टोमॅटो तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा या ठिकाणी मी कश्मीरी लाल तिखट वापरले रंगासाठी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल तिखट वापरले. तिखट थोडंसं जास्तच करायची ही भाजी, कारण तोंडुळे हे आंबट किंवा गोडसुद्धा असतात, त्यामुळे भाजी आपल्याला करताना थोडीशी तिखट अशीच करायची. कमी गॅस ठेवायचा, एक दोन चमचे पाणी घालायचं आणि आपल्याला हे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे, जेणेकरून भाजीची चव ही एकदम अप्रतिम येईल. अशा पद्धतीने मसाले तेल सुटेपर्यंत परतले की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कापून घेतलेले तोंडुळे घालायचेत. तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्कीच कळवा. आमच्या भागात तर याला तोंडुळेच म्हणतात. तर अशा पद्धतीने तोंडुळे हे एकदम पातळसर कापायचे, जेणेकरून आपल्याला ते वाफेवर शिजवायचे, तर मग ते लवकर शिजून तयार होतील आणि ही भाजी खाण्यासाठी ना एकदम अप्रतिम अशी लागते. तर बघू शकता संपूर्ण मी एक जीव करून घेतलं मसाल्यामध्ये. एकदम आपल्याला पाववाटी एवढंच पाणी घालायचे. हे नाही तुम्ही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण वाफेवरती आपले हे तोंडुळे शिजून तयार होतात. पण थोडंसं पाणी घातलं की म्हणजे कसं भाजी खाली लागत नाही. तर कमी गॅसवरतीच आपल्याला सात ते आठ मिनटं, दहा मिनटंसुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण तुम्ही किती जाड किंवा किती पातळ ही भाजी कापली त्याच्यानुसार शिजायला वेळ लागतो. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली तोंडुळ्याची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम चमचमीत अशी ही रेसिपी होते. चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा अगदी वरण भात जरी बनवला ना तर तोंडी लावायला सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. मला तर ही रेसिपी खूपच आवडते. तुम्ही सुद्धा एकदम अशाच पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे करून बघा. वरून कोथिंबीर घाला, पुन्हा एकदा एकजीव करून घ्या आणि अशा पद्धतीने आपली ही सुकी तोंडुळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. मग मला कमेंट करून कळवा की तुम्ही याला काय म्हणता? आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे ते सुद्धा मला नक्की कळवा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे एक कमेंट तर नक्की करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडासुद्धा आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.